ही घटना जी घडली ती निर्घृण आणि क्रूर आहे, परंतु याला जातीय रंग देणं किंवा राजकारण करणं हे दोन्ही चुकीचं आहे. ज्यावेळेस त्यांचं अपहरण झालं त्या अपहरणानंतर त्यांचा खून होईपर्यंत केज पोलीस ठाण्याचे जे काही संबंधित अधिकारी होते त्यांना गुन्हा नोंद करून घेतला नाही, त्याच्यामुळे तो उद्रेक उफाळला. ह्याच्यात यंत्रणा पट इतकी हलते की गुन्हा रात्री सायंकाळी बारा वाजता दाखल होतो आणि पहाट त्या बांगरांच्या पत्नीला लगेच अरेस्ट केलं जातं. अरे मग आता सोमवारी गुन्हा दाखल झालाय, सोमवारी घटना घडली, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार ना शनिवार, सहावा दिवस आहे. तुम्हाला खुनाच्या इतक्या निर्घृण खुनातले आरोपी का सापडत नाही? यंत्रणांना सुद्धा कुठंतरी सपशेल लोटांगण घातलंय म्हणून अशा घटना घडतात.
नमस्कार, मी रोहित हरीफ, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आता सगळ्यांना वेध लागलेले आहेत ते खाते वाटपाचे. कोणत्या नेत्याकडे कोणतं खातं जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि असं असताना पुरोगामी म्हणल्या जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये एक भयंकर घटना घडली. बीडमधल्या एका गावामध्ये santosh deshmukh या माजी सरपंचाची अपहरण करून अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आलेली आहे. ही हत्या का झाली? या हत्येला जातीयवादाची किनारे का? बीड हा जिल्हा महाराष्ट्रातला खरोखर बिहारसारखा भाग आहे का? आणि या सगळ्या प्रकरणामध्ये राजकारण काय, जातीयवाद काय आणि कुठल्या राजकीय नेत्यांची नावं येत आहेत, ती काय येत आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत बीडमधले ज्येष्ठ पत्रकार दत्ता देशमुखजी. दत्ताजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. आपण थेट या सगळ्या विषयाची समजून घ्यायला सुरुवात करूया की तुम्ही बीडमध्ये आहात, रिपोर्टिंग करत आहात. हे नेमकं मस्साजोगा गावात जे काही santosh deshmukh यांच्या हत्येचं प्रकरण घडलं ते नेमकं काय?
नमस्कार. मी पहिल्यांदा एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो माझ्या बाजूने की या ही घटना जी घडली ती निर्घृण आणि क्रूर आहे, परंतु याला जातीय रंग देणं किंवा राजकारण करणं हे दोन्ही चुकीचं आहे. तसं जर होत असेल तर ते ते दोन्ही बाबी चुकीच्या आहेत, परंतु ही मानसिकता, ही विकृत मानसिकता किंवा याच्या माग हे कृत्य करण्याचं धाडस काय येतं, याला पाठबळ कोण देतं, हे मात्र निश्चितपणे समोर आलं पाहिजे. राजकारण व्हायला नको, जातीवाद व्हायला नको, परंतु अशा प्रवृत्तीला पाठबळ कोण देतं हे देखील पुढे आलं पाहिजे. santosh deshmukh हा सरपंच आहेत, रनिंग सरपंच होते आणि दोन टर्म त्यांच्याकडे ती ग्रामपंचायत होती. म्हणजे चांगलं काम असल्याशिवाय कुणी त्यांना रिपीट निवडून देणार नाही. गावात त्यांना विकास कामं तर केलेलीच आहेत, परंतु संवेदनशील व्यक्ती म्हणून देखील त्यांची ओळख होती. म्हणजे गावातलं कुणी दवाखान्यात असेल तर त्याचा त्याला मदत करणं, अगदी डबा देण्यापर्यंत त्यांचं काम होतं. आणि त्याच्यामुळं त्या भागात त्यांच्याबद्दलची जी सहानुभूती आहे त्यांच्यावर. आणि दुसरी गोष्ट, आता ह्याच्या थोडं मागे जर गेलं तर घटना ज्यावेळेस त्यांचं अपहरण झालं त्या अपहरणानंतर त्यांचा खून होईपर्यंत केज पोलीस ठाण्याचे जे काही संबंधित अधिकारी होते त्यांना गुन्हा नोंद करून घेतला नाही, त्याच्यामुळे तो उद्रेक उफाळला आणि महिला देखील रात्रभर आणि दुसरा दिवसभर म्हणजे सव्वीस तास त्या भागात आंदोलन चालू होतं. आंदोलनानंतर एक नाव पुन्हा राष्ट्रवादी तालुका अध्यक्षाचं त्याच्यात समावेश झाला. म्हणजे एक नाव गुन्ह्यात ऍड करण्यासाठी किंवा त्याच्याशी संबंधित व्यक्तीचं नाव फिर्यादीत घेण्यासाठी सव्वीस तास त्या भागातले नागरिक, केज तालुक्यातले नागरिक यांना हे करावं लागलं. म्हणजे यंत्रणा देखील कुठंतरी काही विशिष्ट लोक वापरतात का काय, ही सुद्धा ह्याच्यातून एक समोर येते.
नाही, पण मग या सगळ्या घटनेमध्ये ही जे देशमुख होते, santosh deshmukh, त्यांची हत्या का करण्यात आली? ते नेमकं प्रकरण काय, नाही वाद काय होता नेमका?
वाद असा होता की ही घटना सोमवारी नऊ तारखेला घडली आणि त्याच्या अगोदर शुक्रवारी त्या मस्साजोगला एक पवनचक्की, आवादा कंपनीच्या पवनचक्की उभारणीचं जे काही काम करणारी कंपनी आहे त्याचं एक स्टोअर रूम आहे आणि कार्यालय आहे, तिथं जाऊन वाद झाला. त्या वादामध्ये आता ते ते कार्यालय आहे संतोष देशमुखांच्या गावाच्या हद्दीमध्ये आणि बाहेरचे लोक येऊन वाद घालतायत आणि त्या तिथं काही सिक्युरिटी गार्ड्स आहेत ते त्या मस्साजोगचे आहेत, त्यांना पण मारहाण झाली आणि मग त्याच्यात ते गुन्हा दाखल करण्यासाठी म्हणजे परस्परांना मारहाण केली किंवा बाहेरचे लोक येऊन जे गोंधळ घालीत होते त्यांना त्या गावातल्या सगळ्या लोकांना मारहाण केली आणि त्याच्यातून त्यांना जो काय राग आला पुढं ही घटना घडली.
या सगळ्या प्रकरणामध्ये dhananjay munde यांची जे निकटवर्ती मानले जातात Walmik karad, त्यांचं नाव या सगळ्या घटनेमध्ये येते, जोडलं जात आहे, तर त्यांचं नाव काय येतं या सगळ्या घटनेमध्ये, काय संबंध आहे त्यांचा?
नाही नाही, त्या दोन घटना पूर्णतः स्वतंत्र आहेत. एक खंडणीचा गुन्हा आहे आणि एक खुनाचा गुन्हा आहे. त्यात झालंय असं की ज्या खून प्रकरणातले आरोपी आहेत त्याच्यात सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष केजचा विष्णू चाटे यांचं नाव आहे आणि जो दुसरा गुन्हा दाखल झालाय खंडणीचा त्या संबंधित कंपनीच्या अनुषंगानं, त्याच्यात Walmik कराडांचं नाव आहे आणि सिमिलर दोन नाव आहेत ते विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले, त्यांचे पण त्या खंडणीच्या प्रकरणात नाव आहेत. असं ते दोन स्वतंत्र बाबी आहेत, परंतु दोन जे आरोपी आहेत ते दोन्ही प्रकरणात सेम आहेत, असं असं ते प्रकरण आहे.
पण मग या सगळ्या प्रकरणामध्ये असं सांगितलं जातंय, म्हणजे जी चर्चा सगळीकडे आहे ते की सुदर्शन घुले आणि चाटे हेच दोन लोक होते ज्यांनी त्या आवादा कंपनीच्या कार्यालयात ते गेले आणि त्यांनी तिथं दादागिरी केली किंवा मारहाण झाली आणि त्यानंतर संतोष देशमुखांचा आणि त्यांचे वाद झाले आणि त्यामध्ये त्या दोघांना मारहाण करण्यात आली आणि ह्याची सगळ्याची परिणती ही santosh deshmukh यांचा खून करण्यात झाली.
बरं.
तर ह्याच्या मागे कुठं जातीवादाचे किनार आहे का? कारण की बीडमध्ये जो काय मराठा विरुद्ध वंजारी हा जो काय संघर्ष आहे त्याची कुठेतरी ह्याला किनार आहे किंवा त्या सगळ्या रागातनं किंवा त्या सगळ्या एक विद्वेषातनं सगळ्या गोष्टी झाल्या तर सांगितलं जातंय.
नाही, मी मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हणलं की कृती करण्याची जी काही मानसिकता तयार होते किंवा आपण असं करू शकतो ज्या पद्धतीनं ज्या संतोष देशमुखचा निर्ग, आता त्याची तुम्ही स्टेप समजून घ्या. शुक्रवारी अं, भांडणं झाल्यानंतर त्या गावचे लोक, कंपनीचे लोक, सिक्युरिटी गार्ड्स हे तिघ जण केज पोलीस ठाण्यात गेले आणि त्यांना फिर्याद दाखल करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात ते नाव सुदर्शन घुले, प्रतीक घुले वगैरे जे कोण गोंधळ करणारे त्यांचे नाव येणार होते, परंतु त्यांना तो गुन्हा दाखल करून घेतला नाही आणि किरकोळ गुन्हा दाखल करून घेतला. त्याच्यात जे काही गंभीर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता ते झाला नाही, असं त्या संतोष देशमुखांचे नातेवाईक आणि त्या मस्साजोगच्या ग्रामस्थांचा आज आरोप आहे. त्याच्यावरूनच पी एस आय तिथला निलंबित पण झाला. त्यांना जर ते गंभीर गुन्हे दाखल केले असते तर त्याच्यात त्यांना अरेस्ट झाली असती, जामीन व्हायला वेळ झाला असता, म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार, मग ही सोमवारची घटना घडली नसती. म्हणजे याचा अर्थ काय झाला की आम्ही यंत्रणा, समजा जी कुठली यंत्रणा आहे ती आम्हाला पाहिजे तशी वापरू शकतो, आमचं काही होत नाही, ही एक मानसिकता आली त्याच्यात. ते त्यांच्या मनात एक की आम्ही काही करू शकतो म्हणून भर रस्त्यावरून अपहरण असेल आणि इतका निर्घृणपणे खून केलाय. तर मी तुम्हाला सांगितलं तसं याच्यात जातीवादाच्या नजरेतून पाहण्यापेक्षा याच्यातून ती जी काही मानसिकता अशी करण्याचे करण्याच्या वृत्तीला कोण पाठबळ देतंय, अशी यंत्रणा कोण वापरतंय, ते गुन्हा कुणी दाखल करू करू दिला नाही, केस पोलिसांना त्यापासून कुणी परावृत्त केलं, हे थोडं शोधण्याची गरज आहे याच्याकडे त्या नजरेत पाहण्यापेक्षा.
नाही, मग या अनुषंगाने हाच मुद्दा पुढे येतो सर की ह्याच्या मागे राजकारण आहे का? कारण की राजकीय पाठबळ असल्याशिवाय किंवा राजकीय शक्ती कार्यरत असल्याशिवाय पोलीस अधिकाऱ्यांची एवढी हिंमत होत नाही की एवढ्या गंभीर प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करून घ्यायचा नाही. किंवा मग ही जी मानसिकता तुम्ही म्हणताय की ही जी मानसिकता आहे त्याला कुठेतरी मागं एक मोठी राजकीय शक्ती तुमच्या पाठीशी लागते. तर मग हे कशामुळे, म्हणजे ह्याच्यातनं राजकारणातले काही लोक याच्यामध्ये सहभागी आहेत का, किंवा प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे आता राष्ट्रवादी अजित पवारांचं राष्ट्रवादी याच्यामध्ये नाव येतंय, तर मग राजकीय पाठबळ या सगळ्या याच्यामध्ये घटनेमध्ये राजकीय पाठबळ किंवा राज राजकारण्यांचा सहभाग हा कितपत आहे?
आता त्या घटना म्हणजे ह्याच संतोष देशमुखांचं अपहरण झाल्यापासून त्यांचं असं म्हणणं आहे की अपहरण झालं, खून झाला आणि ती घटना सोमवारी सायंकाळी सहा पर्यंत सगळी क्लिअर झाली. त्याच्यानंतर सात आठ वाजता गुन्हा दाखल झाला. पण गुन्हा त्याच्यातला जो एक विष्णू चाटे नावाचे जे काही तालुका अध्यक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा, तो त्या संतोष देशमुखांच्या नातेवाईकांचं असं म्हणणं आहे की ह्या ह्यांच्याशी आम्ही संपर्क करीत होतो किंवा तो आमच्याशी संपर्क करीत होता आणि तो म्हणत होता की मी त्यांना तुमचा जो भाऊ अपहरण झालेला मी त्याला सोडायचं सांगतो, इथं सोडायचं सांगतो तिथं. त्यांचे एक दहावीस किंवा जास्त त्यांचं संभाषण झालेलं आहे. मग त्यावेळेस त्या संभाषणाच्या दरम्यान इतर कोणाचं आणखी संभाषण होत होतं का, किंवा आरोपीला इतर कोणी संभाषण करीत होतं का, ते ते आणखी जसे विष्णू चाटेच्या संपर्कात होते तसे आणखी कोणाच्या संपर्कात होते का, किंवा सेम टाइम मग विष्णू चाटेचं गुन्ह्यात नाव येण्यासाठी सव्वीस तास लागले. घटना घडल्यानंतर गावाला रस्ता रोको करावा लागला, महिला रात्रभर रस्त्यावर बसल्या आणि दुसऱ्या दिवशी तो गुन्हा दाखल झाला. म्हणजे एक गुन्हा एक नाव पुरवणी जबाब येण्यासाठी यंत्रणेला ते नाव मध्ये समाविष्ट करण्यासाठी ज्या पद्धतीने पूर्ण रात्रभर जो अहमदनगर अहमदपूर रस्ता बंद होता आणि दुसऱ्या दिवशी पण बंद होता, त्यावर ते त्यांचा ठिय्या आंदोलन, केस बंद वगैरे हे सगळं चालू. तर एवढी एवढी प्रक्रिया करावी लागते किंवा लोकांना एवढा जनक्षोभ झाल्यानंतर मग नाव त्याच्यात ते पुरवणी यादीत आलं. मग साहजिकच घटना घडल्यानंतर तो जर कुणीतरी संपर्क करतोय, कुणीतरी सांगतोय की मी तुमचा माणूस पोच करतो, म्हणजे त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट सहभाग आहे, किंवा एफ आय आर लॉन्च करा आणि जे काही तपासात यायचं ते येऊ द्या. तर यंत्रणेला तेवढी गरज नव्हती. मग ही गरज का पडते की काहीतरी कुणाचं तरी बॅकअप निश्चितपणे होतं. मग आता जे काही आरोपी पकडले, त्यांचे मोबाईल सापडले, त्याच्यावर यंत्रणेनं तपास केला पाहिजे की कोण कोण फोन करीत होतं, किंवा आता जे त्या प्रकरणामध्ये जे केसचे पी आय आहेत महाजन, त्यांना आता सक्तीच्या रजेवर पाठवलं आणि एक पाटील नावाचे फौजदार आहेत त्यांचं निलंबन केलं, ते पण आरोपी सोबत त्याच्या आधी फिरत होते. मग त्यांच्या सुद्धा कॉल रेकॉर्ड पाहिले पाहिजेत किंवा कॉल डिटेल्स, कॉल हिस्ट्री पाहिले पाहिजे की त्यांना त्या काळात शुक्रवारचा गुन्हा दाखल करू नये म्हणून कोण फोन करत होतं का, किंवा अपहरणाच्या काळाच्या दरम्यान त्यांना कोणाकोणाचे फोन आहेत, हे थोडं आता तपासल्यानंतर त्याच्यात मग थेटपणे म्हणता येईल किंवा यांचा सहभाग आहे किंवा यांचं बॅकअप आहे.
नाही, या अनुषंगाने जे Walmik कराडांचं नाव येत आहे तर Walmik karad हे नाव बीडच्या बाहेर फारसं कोणाला माहिती नाहीये. तर मला तुम्हाला विचारायचं की Walmik karad नक्की आहेत कोण?
नाही, Walmik कराडांवरचा जो गुन्हा आहे तो स्वतंत्र गुन्हा आहे. त्या फक्त त्या खुनाच्या गुन्ह्यातील जे दोन आरोपी आहेत ते त्या खंडणीच्या प्रकरणात आहेत. Walmik karad म्हणजे धनंजय मुंडेचे निकटवर्तीय आहेत, सगळ्या इथल्या सगळ्या यंत्रणेत त्यांची चांगली हे आहे. ते परळी पालिकेचे गटनेते होते. कुठलाही परळीला किंवा जिल्ह्यातला कुठलाही राष्ट्रवादीचा कार्यक्रम असेल तर तो त्यांच्याशिवाय पूर्ण होत नव्हता. ते तसं ते त्यांच्यासाठीच ते मोठं नाव आहे.
गेल्या वर्षभरामध्ये सातत्याने अशा घटना बीडमध्ये घडताना दिसून येत आहेत. बीडमधलं राजकारण असो किंवा गुन्हेगारी असो, कायम महाराष्ट्रात चर्चेचा विषय राहिलेला आहे. तर मग बीडचंच नाव काय येतं? कारण की बीडचं बिहार आहे म्हटल्यानंतर धनंजय मुंडेंना खूप राग आला आणि त्यांनी सांगितलं की अशी तुलना करू नका तुम्ही आणि बीडची बदनामी करू नका. पण मग बीडचं नाव वारंवार अशा घटनांमध्ये समोर काय येतं?
हे पहा, मी एक गोष्ट थोडं थोडं मागं नेतो की बीड म्हणजे क्राईम असेल, कुठल्याही क्राईमच्या घटना असतील त्या चौकडं घडतात, पण त्या काही ठराविक कशा घडतात याचे तुम्हाला एक दोन उदाहरणं देतो की कुंडलिक खांडे नावाचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते त्या तत्कालीन शिंदे सेनेचे, त्यांच्यावर एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा होता आणि ते लोकसभेच्या निवडणुकीत पूर्ण प्रचारात पूर्ण फिरत होते. त्यांना कोणी अटक करायची का करत नव्हतं, तर सगळे विरोधक म्हणायचे की बाबा गंभीर गुन्ह्यातला आरोपी एक स्टेजवर कस काय, एक स्टेजवर कस काय वगैरे. त्याच्यानंतर असं झालं की पुन्हा काही त्यांचे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाले आणि एक छोटासा दुसरा एक गुन्हा दाखल झाला, त्यांना तत्काळ अटक झाली. काल अटक होत नाही, आज अटक झाली. दुसरं तसंच एक आणखी एक बांगर नावाचं प्रकरण आहे, त्यांचा भव्य वाढदिवस साजरा झाला, ते कुणी साजरा केला, त्याच्यानंतर सलग त्यांच्या कुटुंबियावर, आता बांगर धुतल्या तांदळासारखे आहेत का तर नाही, परंतु एका स्पीडली एक आठ पंधरा दिवसात ते त्यांची पत्नी, त्यांचा मुलगा यांच्यावर असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होतात. गोळीबार असेल, बँकेतला फ्रॉड असेल वगैरे, तर फ्रॉड चूक आहे, गोळीबार चूक आहे, पण काल नाही आज का, तर it's something म्हणजे काहीतरी आहे म्हणून हे जे नाव घेतलं जात आहे किंवा मी आता सांगितलं जसं गुन्हा दाखल करायला वेळ होतोय, पण ह्या गोष्टी अशा अशा दृष्टीनं पाहिल्या पाहिजेत की मग हे बॅकअप कुठून येतं, यंत्रणा इतकी पटकुनी कशी हलते, एका विशिष्ट ह्याच्यात यंत्रणा पट इतकी हलते की गुन्हा रात्री सायंकाळी बारा वाजता दाखल होतो आणि पहाट त्या बांगरांच्या पत्नीला लगेच अरेस्ट केलं जातं. अरे मग आता सोमवारी गुन्हा दाखल झालाय, सोमवारी घटना घडली, मंगळवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार ना शनिवार, सहावा दिवस आहे, तुम्हाला खुनाच्या इतक्या निर्घृण खुनातले आरोपी का सापडत नाहीत? म्हणजे जो काही यंत्रणेचा जो इंटरेस्ट असतो किंवा यंत्रणेला ज्या त्या त्यावेळी ज्या यंत्रणेला, आता परवा एक घटना घडली की बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना मागच्या आठवड्यात जिल्हाधिकाऱ्यांना वाळूचं टिप्पर पकडलं, त्यांच्या गाडीला कट मारलंय जिल्हाधिकाऱ्याच्या, जे की डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहेत, दंडाधिकारी पॉवर आहेत, ते कोणावर एमपीडीए लावू शकतात, त्यांच्या गाडीला वाळू माफियांच्या गाडीनं हुलकावणी दिली म्हणून त्यांना सगळ्या यंत्रणाला बोलवलं आणि दोन टिप्पर पकडले. ते टिप्पर लावले कुठं होते? पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर लावले होते दोन टिप्पर, त्याच्यातलं एक टिप्पर गायब झालं, आणखी गुन्हा दाखल नाही. तहसीलदार म्हणतात की आम्ही पोलिसांना पत्र दिलं, पोलीस म्हणतात दाखवा आम्हाला कुठं पत्र आहे. मग ही पंगू यंत्रणा का झाली, कुणाच्या कुणाच्या ह्याच्या खाली? मग ते तुम्हाची जर महसूल तहसीलदारला सुद्धा दंडाधिकारी पॉवर आहे आणि ते जर त्यांना इतके केविलवाणी गोष्ट करावं लागत असेल की नाही आम्ही आता दुसरे प्रयत्न करू, it's going wrong. कुणीतरी ह्या यंत्रणेवर वचक आहे आणि यंत्रणांना सुद्धा कुठंतरी सपशेल लोटांगण घातलंय म्हणून ह्या ह्या गंभीर गुन्ह्या अशा घटना घडतात.
पोलीस मुख्यालयात लावणारं टिप्पर पळून नेण्याची कोणाच तरी हिंमत होते आणि महसूल प्रशासनाची हिंमत होत नाही की आम्ही तुमच्या ताब्यात दिलेलं हे पळून गेलंय किंवा एक्स माणसानं हे पळून नेलंय, ह्याच्यावर गुन्हा दाखल करा. आणखी ह्या गोष्टीला पंधरा दिवस झाले. इतके केविलवाणी उत्तरं दिले जातात. ह्या बाबत विचारलं तो कसं काय तुमच्याकडून, ते म्हणतात नाही आम्हाला माहितीच नाही आमच्याकडे कुणी लावलं असं पोलीस म्हणतात. तहसीलदारांना विचारलं तर तहसीलदार म्हणतात नाही आम्ही आता त्याच्यात दुसरा पर्याय शोधू. म्हणजे ह्या यंत्रणांनी जे काही लोटांगण घातलं त्याच्यामुळं कुणाला तरी असं वाटतं की अरे नाही आम्ही यंत्रणा आम्हाला पाहिजे तसं वापरून घेऊ.
पण मग याचा फटका कुठेतरी राजकारणामध्ये जे आता तत्कालीन तिथे नेते आहेत, मोठे नेते आहेत, त्यांना बसू शकतो असं वाटतं का? कारण की हे शेवटी जे सगळे रोख आहेत ते सगळे गृह मंत्रालयाकडे जात आहेत.
मी तुम्हाला मी तुम्हाला पहिल्या पहिल्याच वेळेस स्पष्ट केलं आहे की याच्यात राजकीय आणि जातीवाद असेल तर तो चूक आहे. मी त्याच्यावर मी त्याच्यावर बोलणं उचित नाही. राजकीय नेते आहेत ते राजकीय प्रतिक्रिया देतील. आणि हा दुसरं की हे ह्याच्यातून मी तुम्हाला सांगितलं तसंच ह्याच्यातली वृत्ती किंवा त्याच्यासोबतचे मी उदाहरणं सांगितले जाते की आम्हाला पाहिजे तेव्हा ते आम्ही यंत्रणा वापरू शकतो.
हो.
ती एक अं, आलेला कॉन्फिडन्स, मग ते वाळूची ट्रक असू देत किंवा अन्य कुठल्या घटना असू देत, ह्या ह्याच्यावरून यंत्रणा वापरण्याचा जो कॉन्फिडन्स आहे तर त्या म्हणजे आता यंत्रणा आपल्याला पाहिजे तर उपयोगाला येते, ही गोष्ट झालेली. याच्यावर कुणी राजकारण करीत असेल तर मला त्याच्याशी त्याच्यावर मला बोलायचं नाही.
धन्यवाद दत्ताजी, तुम्ही जी काय माहिती दिली बीडमध्ये नेमकं काय घडतं ते समजून घ्यायला त्या निमित्ताने आम्हाला मदत झाली. माझ्या प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही जर का हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओवरती जरूर कळवा. तुमची काही माहिती असेल ती पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि आमचं the politics हे जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.